हा, ते बघ सगळे आंघोळ करतायत. चला.
Happy birthday to you, happy birthday to.
3.
फुटला फुटला फुटला.
अशा प्रकारे.
नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज आम्ही आलो आहोत Khadavali ला, कारण तेजलच्या बहिणीच्या मुलाचा 10वा वाढदिवस काल साजरा झाला, तर ते आज इथे सेलिब्रेट करणार आहे. तर आत्ता इथे त्यांनी Maya farm हाऊस म्हणून Khadavali ला एक farmhouse आहे, तर ते त्यांनी बुक केलं आहे थोडं फॅमिलीसाठी. तर आम्ही आता तिथे जाणार आहे. आम्ही पोचलो आहे आता Khadavali ला आणि इथून कुठे जायचं आहे?
ओवीकडे. ओवीकडे.
ओवी दीदीकडे. हां, ओवी दीदी भेटणार हा तुला तिथे. आणि कोण कोण येणार?
आरुष दादा आहे, आरुष नाही.
हां, मी यार काय टकलो केलं आहे आम्ही तिचं. तर इथून आता आपण पुढे जाऊया. आम्ही रिक्षाची वाट बघतोय, तर ती रिक्षा भेटली की आपण मग पुढे जाऊया. तर इथे आता आम्हाला रिक्षा भेटली आहे आणि आता आम्ही त्या Maya farm हाऊसला चाललो आहे. इथून जवळपास 10-15 मिनटं लागतात ना दादा? 10-15 मिनटाचा रोड आहे. काय झालं?
नो ना नो.
कुठे आहे नोना? गेला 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 तो.
होळी दिसणार. हा, ते बघ सगळे आंघोळ करतायत, मस्ती करतायत. लोना गेला.
ते बघा, आता आम्ही ते फार्म हाऊसला पोहोचलो आहे. आमची वाट बघताय सगळे, सगळे अगोदरच पोहोचले ते बघा.
अरे दीदी, मी तुला बोलली रडायचं नाही, नाही तर मी तुला घरी नेणार.
आलो आलो आम्ही आलो. सोडून आलात ना तुम्ही आम्हाला? सोडून आलात ना आम्हाला?
निघालो परत.
चला, आल्या आल्या चायची सोय झाली आहे इथे.
हे चहा मस्त आहे.
हे बघा.
बघ चहा घेऊन मस्त आहे.
आणि इथे यांनी Swiming pool मध्ये पण पोहायला स्टार्ट केले आहेत.
मित्रांनो, आता आपण हा farmhouse कसं आहे ते बघूया. इथून ही पाठीमागून इथून एंट्री आहे, मगाशी जे आपण आलो रिक्षातून. आणि इथे आतमध्ये एंट्री केल्यावर इथे लहान मुलांना खेळायसाठी झोपाळा आहे, घसरगुंडी आहे, सिसो आहे, इथे बसू आणि शकतो आपण आतमध्ये. आणि हे समोर farmhouse आहे, इथे बड्डेच्या डेकोरेशनची तयारी करतायत. श्रवण, सनी, डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि या साईडला आलात की इथे Swiming pool आहे. आणि इथून ही रूमची एंट्री आहे, या फार्म हाऊसची एंट्री आहे. आहे हॉल आहे इथे खाली. इथे आतमध्ये एंट्री केल्यावर साईबाबांचा फोटो आहे. वरती पण आहे, इथून वरती दोन रूम आहेत बहुतेक, इथून वरती जायचं आहे. आणि हे टॅरेस आहे, टॅरेसवरती इथे रूम आहेत आतमध्ये, ते वॉशरूम आणि आहे. इथे कोणाला गाद्या बिद्या पाहिजे असेल तर ते इथे ठेवले आहेत त्यांनी. आणि हा बघा इथे हा एक रूम आहे. आणि ह्या टॅरेसवरून Swiming poolचा व्ह्यू आहे.
तर इथे आता या Birthday पार्टीची तयारी चालू आहे. सगळेजण आता जमले तिथे. लाईट थोडी कमी आहे, त्याच्यामुळे थोडं डार्क दिसेल. आणि या Birthday बॉय आरुष, हाय करा.
हे पण
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हे नाही ते.
ए ए ए ए
असं नाही करायचं आरुष, असं नाही करायचं बाळा.
फ्लॅशलाइट, फ्लॅशलाइट सगळे.
हॅलो असं करायचं.
येस.
व्हायब्रेट काय झालं? फक्त लाईट लाईटच बंद आहे.
रेडीच आहे. जावा भरवा त्याला आणि खावा स्वतः. तू खाणार? तुला देऊ?
आपण अजून आरती दीदीच्या बर्थडेतले तुझ्या दीदीने पाठवले.
आता लावलं, मगाशी लावायला पाहिजे होतं.
व्हायब्रेट पण होतो. तुला हातात व्हायब्रेट होत.
तर हा फार्म हाऊसचा नाईटचा व्ह्यू आहे. तर आता इथे गेम खेळतोय, गेम चालू केलाय आम्ही लोकांनी. आता हे फुगा हात न लावता इथे पुढे रेषेपर्यंत तिथपर्यंत जायचंय. मग तो त्यांनी कसा पण न्यायचा, हात नाही लावायचा फक्त फुग्यांना. आता सेकंड राऊंड मध्ये आहेत श्रवण आयुष भाऊ भाऊ आणि इकडे आहे तनुमेघा बहिणी बहिणी.
आणि जिंकलेले आहेत तनुमेघा. तर फायनल राऊंड, फायनल राऊंड.
तीन.
फुटला फुटला फुटला.
अशा प्रकारे आजचे विजेते आहेत गुड्डी आणि संजय जीजू. आता हे दोघं आम्हाला पार्टी देणार आहेत.
<laughs> आणि विजेत्यांचा सत्कार इथे चालू आहे. दोघांना मिळून एक राऊंड. <laughs>
Thank you.
DJ Krishna in the mix.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. हे जे आम्ही फार्म हाऊसला आलेलो ते वन डे स्टेसाठी ते बुक केलं आहे. तर आता दुसरा दिवस आहे. काल रात्री मस्त Birthday celebration आणि केलं. रात्री आम्ही उनो आणि पण खेळलो मस्त. आणि जवळपास 3-3:30च्या दरम्यान झोपलो आहे. आणि आता सकाळी सगळे उठून नाश्ता विष्टा करून परत सगळे Swiming pool मध्ये आले. बघा पाठीमागे नाश्त्याला मिसळपाव आहेत, सगळे बसले आहेत नाश्ता करायला. इथे माशांना खायला घालते तेजल. <laughs> माशांना बोललो खायला घालते. तू काय पाहिजे ते मार, सूर मार. तर आता आम्ही मस्तपैकी Swiming pool मध्ये पोहून आणि झालो आहे. आणि आता इथे दुपारच्या जेवणाला बसलो आहे. जेवणाला भाकरी आहे, पापड, गुलाबजाम, मटर पनीरची भाजी, भात, डाळ आणि तिकडे नॉनव्हेज पण आहे. त्या साईडला नॉनव्हेजचं आहे, ते आम्ही सगळे व्हेजवाले आहे. तर आता मी मस्त जेवण करतो. तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. सगळ्यांनी खूप मस्त एन्जॉय केला. आमच्या निहारिकाने तर Swiming pool मध्ये पूल एकदम मजा मजा केली आहे. आणि आता निघताना पण ती झोका घेते. तर इथे जर यायचं असेल तर तुम्हाला 10 जणांचा ग्रुप असेल ना तर 1800 रुपये non AC one day stay आणि 2000 रुपये ACचे चार्जेस. आणि 10पेक्षा जास्त असेल तर 1600 ते 1500 रुपये आहेत वन डे आणि 1800 रुपये ACचा चार्जेस आहे. जर कोणाला यायचं असेल तर मी खाली इथे मॅप टाकेन, तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता ह्या माया फार्मसाठी, फार्म हाऊससाठी. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.